हो, मी पण पहिला पुण्या मुंबईलाच होती. त्याच्यानंतर तिथे मला पेमेंट जास्त भेटत नव्हता. मग मी इथे गावी आली तर मॅडमांनी मला इथे काम करण्याची चांगली संधी दिली आणि त्या संधीचं माझं सोनं झालं आहे.
मला खूप चांगलं वाटतंय, चांगला अनुभव आहे. कधी तसं परकेपणाची भावना इथे केलेली नाही आहे कोणीच.
आहे, सगळ्यांचं वागणूक चांगलं आहे आणि इकडे सगळं फॅमिलीसारखं वागतात सगळं.
आणि जेव्हा जेव्हा माझी मुलं प्रसंग त्यांच्या वाईट आले तर त्याची मुलगी आणि मॅडम दोघांनी पण आम्हाला खूप मदत केली.
प्रत्येक गोष्टीला आम्हाला मदत करतात. कधी कोणती गोष्ट जर लागली, फक्त एक फोन लावला की ती गोष्ट आमच्या घरी पोहोचली जाते.
निवडून येणार नाही, निवडून येणारच आणि आम्ही त्यांना निवडून आणणार, कारण यापुढे बेरोजगारांना काम देण्यासाठी मॅडमची आम्हाला खूप गरज आहे.
मला येऊन आता इथे थोडेच दिवस झाले, पण असं मला वाटते की मी ते खूप दिवस वावरले.
ती खूप सगळी बरी आसान आणि सगळी वांगडा आसता, कोण कोणाक वायट ना आसा, सगळी मेळोन मिसळोन इसर रावता.
नमस्कार. सावंतवाडीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता खऱ्या अर्थाने रंगत आलेली आहे आणि अ, गेल्या वेळेस अ, नगराध्यक्षाची काही काळ धुऱ्या सांभाळणाऱ्या आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्यावेळेस सपोर्टिंग म्हणून त्यांनी काम केलं त्या अन्नपूर्णाताई कोरगावकर यांच्या अ, आपण वर्कशॉपमध्ये आलो आहोत. अन्नपूर्णा कोरगावकर एक बी एस सी बी एड असं अ, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सुजाण असं अ, व्यक्तिमत्व आहेत. आपल्या वागण्याने आणि मधुर भाषा त्यांची आ- असल्यामुळे येथील शेतकरी वर्ग, कष्टकरी वर्ग यांच्याशी त्यांचा नित्यनियमाने संपर्क येतो. सावंतवाडीतील अनेक युवकांना आणि सावंतवाडीच्या आजूबाजूच्या गावातील अनेक युवकांना त्यांनी आपल्या कन्या आणि अम, या गो सोर्सच्या माध्यमातून आणि टेक सोर्सच्या माध्यमातून त्या अ, संचालिका असलेल्या आपल्या कन्या ऐश्वर्या कोरगावकर शेठ यांच्या माध्यमातून अनेक युवकांना या ठिकाणी रोजगार दिलेले आहेत. या वर्कशॉपमध्ये सुद्धा अनेक ग्रामीण भागातील युवक आणि युवती या ठिकाणी त्यांना अ, रोजगार मिळालेला आहे. नेमकी त्यांची भावना काय आहे अन्नपूर्णा कोरगाव यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. आपण आहोत अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्रामध्ये. या ठिकाणी विविध पद्धतीचं कामकाज चालत असतं. अनेक अ, युवक आणि युवती इथे अ, काम करतात. आपण त्यांची भावना काय आहे अन्नपूर्णा कोरगावकर यांच्याबद्दल मी थेट जातोय. या ठिकाणी एक ताई काम करते, आपण तिच्याकडे जाऊया. अ, ताई नमस्कार, काय तुमचं नाव?
नेहा.
अ, नेहा, अ, किती वर्ष झाले तुम्हाला इथे या कंपनीत काम करतात?
अ, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष. अ, कसं अन्नपूर्णाताई आणि त्यांचा परिवार आणि त्यांचं वागणं, त्यांची तुमच्याबद्दल कर्मचाऱ्यांबद्दलची भावना, एकूण इथले अ, बाहेर गावातून वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून काही लोक येतात, ते इथे तुमच्याशी ट्रीट करतात, तर क- काय सांगशील तू त्यांच्या फॅमिलीबद्दल?
अ, मॅडमांचा स्वभाव तर खूपच छान आहे. शेतकरी गावावरून येतात तेव्हा त्यांना मदत करण्याची त्यांची तयारी ही पहिलाच असते. अ, कोणालाही काही प्रॉब्लेम असला तर मॅडम लगेच सॉल्व्ह करतात आणि सगळ्या स्टाफ सोबत पण त्यांचं वागणं खूप प्रेमळ आहे.
अनेक अ, बेरोजगार युवक आहेत. अ, आता त्यांचं मोठं स्वप्न आहे, जवळजवळ त्यांना बाराशे युवकांना आणि बाराशे ते बारा हजार पर्यंत त्यांची स्वप्न आहे की ते रोजगार निर्मिती करू इच्छितात.
हम्म. हो.
तू सुद्धा जर इथे राहिली नसती तर कुठेतरी पुणे मुंबईला राहिली असती. काय वाटतं ते या रोजगार निर्मितीबद्दल?
हो, मी पण पहिला पुण्या मुंबईलाच होती. त्याच्यानंतर तिथे मला पेमेंट जास्त भेटत नव्हता. मग मी इथे गावी आली तर मॅडमांनी मला इथे काम करण्याची चांगली संधी दिली आणि त्या संधीचं माझं सोनं झालंय आता.
तू समाधानी आहे मॅडमांच्या?
हो हो.
अखिलेश आणि ऐश्वर्या हे जे त्यांचे सुपुत्र आणि सुकन्या आहेत, तुझ्याच वयाचे आहेत, त्यांची ट्रीटमेंट कशी असते?
हो, खूप छान असते. अखिलेश पण आमच्या सोबत असा चांगलाच वागतो. जसं तो म्हणजे अ, इतरांशी त्यांच्या घरात जसं वागणं आहे तसंच ते आमच्याशी वागतात इथे.
संत तुकोबा रायांच्या उक्तीप्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं संत तुकोबा म्हणतात. आणि अन्नपूर्णा कोरगावकर अतिशय सौम्य मृदू स्वभावाचं व्यक्तिमत्व, त्यांच्या कर्मचाऱ्यांशी सुद्धा ते अतिशय मनमिळाऊपणे वागतात. दुसरी एक दीदी इथे काम करते. दीदी, काय तुझं नाव? प्रज्ञा. कुठं तुझं गाव?
मी दोडामार्ग.
दोडामार्गची अपडाऊन करतेस?
हो, अपडाऊन.
तू आता समजा गोव्याला गेली असती किंवा पुणे मुंबईला तू राहिली असती, पण इथे तुला रोजगार उपलब्ध केला तर काय सांगशील अन्नपूर्णाताईबद्दल?
अ, हो, चांगलं आहे इथे. मी पहिली गोव्यालाच होते. अ, मला अपडाऊनला खूप त्रास होत होता, म्हणून मी आता इथे आहे. दीड वर्ष झालं मला. चांगला अनुभव आहे. असं कधीच झालं नाही की मी दोडामार्गची आहे आणि इथं म्हणजे असं कधीच झालं नाही. घरच्याप्रमाणेच ट्रीट केलंय मला. आणि आता दीड वर्ष झाली, मला कधीही बसचा प्रॉब्लेम झाला तर मॅडम स्वतः पोचवायला येतात, सोबत अखिलेशही असतो. माझ्या घरच्यांशीही ती बोललेले आहेत. चांगल्या प्रकारे आहे सगळं इथे.
Are you satisfied?
Yes, I am satisfied.
अजून काय सांगशील की ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर, कोरगावकर फॅमिलीमध्ये आल्यानंतर तुला कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतंय, चांगला अनुभव आहे. कधीच असं परकेपणाची भावना इथे केलेली नाहीये कोणीच. आणि असंही नाही की हसत खेळीचं वातावरण आहे. कधी कोणाला एकटं वगैरे असं पाडलेलं नाहीये कधी. अजूनही असे आमच्या तिकडची लोक येतात सबसिडीसाठी किंवा काही कारणांसाठी येतात, त्यांनाही कधी असं मॅडमांनी किंवा अखिलेशने किंवा ऐश्वर्या दिदीने कधीच असं त्यांना दूर केलेलं नाही. आपली माणसं आहेत, आपली कामं झाली पाहिजे असंच त्यांना वागणूक दिलेली आहे.
क्या बात आहे. आपल्याला घरची सारखी वागणूक मिळते. दीदी, नाव कसं?
प्रज्ञा गोळे.
प्रज्ञा गोवेकर. ती गोव्यात होती, गोव्यातून ती पुन्हा आपल्या आपल्या मातीत करते. इथे एक दादा फार बिझी आहे. दादा, काय नाव तुझं?
माझं नाव दयानंद.
दयानंद.
हां.
कुठून आलास तू?
माझं घर गोव्याला आहे. इकडे इकडे सावंतवाडीत होतो.
हा एक ब्रेकिंग न्यूज आहे. सावंतवाडीतली मुलं किंवा आमच्या सिंधुदुर्गातली मुलं गोव्यात जातात, पण हा गोव्यातला मुलगा आता सावंतवाडीमध्ये स्थिरावलेला आहे. ही सर्वात मोठी अचिव्हमेंट म्हणावी लागेल अन्नपूर्णा कोरगावकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमची. दादा, तू इथे किती दिवस म्हणजे किती वर्ष काम करतोय?
तीन वर्ष झाली मी इकडे काम करतोय.
कसं वाटतं तुला अन्नपूर्णा कोरगावकर त्यांची दोन्ही जी सुपुत्र आणि सुकन्या आहेत, हे तुझ्याच वयाचे आहेत, किंबहुना तुझ्या बरोबरच ते काम पण करतात, काय सांगशील तू ह्या भावनेबद्दल?
हो. नाही, सगळ्यांचं वागणूक चांगलं आहे आणि इकडे सगळं फॅमिलीसारखं वागतात सगळं.
हो हो. तुला व्यवस्थित आहे, तुला पगार वगैरे व्यवस्थित मिळतो?
हो, व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही कुठं.
काही टेन्शन नाही, कोरगावकर आहेत, आम्हाला काही टेन्शन नाही अशी त्यांची भावना आहे. आणि खऱ्या अर्थाने समोरची व्यक्ती कशी आहे ही त्याच्या दिसण्यावरून नसते, तर त्याच्या पाठीमागून त्याच्याबद्दल काय बोललं जातं, त्याच्या कार्यशैलीबद्दल काय प्रश्न उपस्थित केला केला जातो, ही खरी अन्नपूर्णा कोरगावकरांची अचिव्हमेंट म्हणावी लागेल. खरं तर धन्यवाद त्यांच्या सुपुत्र अखिलेश असतील, सुकन्या ऐश्वर्या असेल, या दोघांनाही तेवढंच क्रेडिट जातं आणि प्रसाद कोरगावकर ज्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत त्या प्रसाद कोरगावकरांना सुद्धा हे क्रेडिट जातं. पण आपण अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी दादा आहेत.
अन्नपूर्णा म्हणजे एकदम खुशी आहे. तुम्ही या इकडे बसा, या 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 म्हणतो आम्ही कर्नाटका.
बरं वाटतं ना?
हा, एकदम खुशी.
आम्ही असं ऐकलंय की स्वामीजी आहेत आपल्या मठातले हळदीपूरचे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे आणि ताईंना पण तो आशीर्वाद प्राप्त आहे, काय सांगाल?
एकदम. स्वामीजी म्हणजे आम्ही बावन्न वर्ष सर्व्हिस केलं आहे कर्नाटक आमचे वैश्य संस्थान शांताश्रम मठ.
हम्म.
तुम्ही काय म्हणू नका, सगळे लोक म्हणतात तुम्ही काय केलं इकडे म्हणून सगळे लोक म्हणतात त्यासारखे तुम्ही मठ बघितलेला आहे, पण तुम्ही किती तर तुम्ही मठात राहा असे मला तब्येत नाही तर तुम्ही इथे राहा, तुम्ही पाहिजेत तर मला म्हणतात.
हम्म. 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 अन्नपूर्णाताई या आध्यात्मिक सुद्धा आहेत. आपल्या आध्यात्मिक सेवेने ते नेहमी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. इथे अजून एक बऱ्याच लोक आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. अन्नपूर्णाताईंच्या या संपूर्ण परिवारातलाच एक सदस्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. गेले कित्येक दिवस त्या काम करतायत. तर तुम्ही बरेच किती वर्ष झाली त्यांना?
झाली पाच सहा वर्ष झाली.
पाच सहा वर्ष झाली.
हा.
अन्नपूर्णाताईकडे आल्यानंतर तुम्ही ज्या प्रपंचातून आला किंवा खूप मोठे प्रश्न मला माहिती आहे तुमच्या जीवनात होते, इकडे आल्यानंतर
इथे आल्यानंतर असं वाटलं की मी माझ्या घरातच आली आहे. कधी त्यांचं असं की कधी नाही.
परक्यासारखी वागणूक
आणि जेव्हा जेव्हा माझी मुलं प्रसंग त्यांच्या वाईट आले तर त्याची मुलगी आणि मॅडम दोघांनी पण आम्हाला खूप मदत केली आहे.
हम्म. अच्छा, आता ताई निवडणुकीत उभे आहेत,
काय तर आम्हाला भरपूर गर्व आहे तिचा.
होय ना? जिंकून येतील ना?
येतील.
तुम्ही आहात ना पाठीशी खंबीर?
हो, आणि मी सांगितलंय ना दगड पण फुटेल म्हणून, कोणी काही म्हणून ते.
अच्छा, एक ताई इथे आहे, आपण तिला. ताई तुझं नाव कसं?
माझं सोनाली नराना.
हा हा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथले सावंतवाडीतलेच.
हा, तुम्ही इथे काम करतायत. अन्नपूर्णा ताई आणि पूर्ण कोरगावकर परिवार किंवा शेठ परिवार, हे दोन्ही परिवारात तुम्ही आहात. इथे आल्यानंतर अन्नपूर्णा ताईंचं वागणं, ऐश्वर्याचं वागणं, ऐश्वर्याचे म्हणजे जे काही मित्र आहेत किंवा त्यांचा परिवार आहे त्यांचं वागणं किंवा अखिलेशचं वागणं कसं वाटतं या फॅमिलीमध्ये?
इथं आल्यानंतर वाटतच नाही की आपण दुसऱ्या घरात आलोय म्हणून. हे आमचे बहीण, आमचे भाऊ, माझी आई असे आमच्या संगती वागतात. प्रत्येक गोष्टीला आम्हाला मदत करतात. कधी कोणती गोष्ट जर लागली, फक्त एक फोन लावला की ती गोष्ट आमच्याकडे पोहोचली जाते.
तुम्ही अतिशय भावूक झालेले आहात.
आणि बाळ, मी यांचं हिचं बाळ आहे लहान, त्या बाळा तो तीन महिन्यांचा असल्यापासून मी इथे आहे. दोन वर्ष झाली मला इथे राहून, पण कधी वाटलं नाही की मी दुसऱ्या घरात काम करते. कधी चुकलं तर सांगणार बाबा हे चुकलं तुझं, पण टाकून देणार नाही कोणती गोष्ट आम्हाला.
त्यांचे पण डोळे पाणावलेले आहेत, थोड्या त्या भावूक झाल्या आहेत ताई. अं, खरं तर एखाद्या व्यक्तीबद्दल इतकं गहिवरून बोलणं हे सोपी गोष्ट नाहीये, कारण माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. इथे ऑफिस कामासाठी सुद्धा अनेक लोक आहेत. अ, दोन ताई इथे दिसत आहेत मला. अ, ताई, काय तुमचं नाव?
नमस्कार, अ, माझं नाव मृणाली वाडकर, मी सावंतवाडीची.
अ, वाडकर ताई, किती वर्ष झाले तुम्हाला या फॅमिलीमध्ये येऊन?
मला तसं सांगितलं ना तर मला वाटतं जवळपास अ, मी अकरा वर्षाची असल्यापासून कोरगावकरांच्या फॅमिलीत आहे.
अच्छा, काय कस काय वाटतं, ऐश्वर्या असेल, अखिलेश असेल आणि अन्नपूर्णाताई असेल किंवा प्रसाद दादा असतील, ह्या यांची फॅमिलीमध्ये आता छोटासा बा पाहुणा पण आहे.
पुष्पलता कोरगावकर.
एकंदरीत वा- कसं आहे फॅमिलीबद्दल काय सांग?
जवळपास आहे. आता बघा, मी बरीच वर्ष मॅडमकडे कामाला आहे. जवळपास आमच्या दुकानाला आता झाले अठरा तेवीस तेवीस हो, तेवीस वर्ष दुकानाला झाली. दोन वर्ष. आणि मॅडम विषयी नाही, पूर्ण फॅमिली विषयी सांगायचं असेल तर शब्दच नाही आहेत माझ्याकडे सांगायला. आणि मॅडम सारखा माणूस असा आहे की ते किती वाजता, रात्रीचे दोन वाजता जरी त्यांना त्यांची बेल वाजवली तर अखिलेश म्हणा किंवा त्यांचे मिस्टर ताबडतोब एक सेकंदाच्या आत ते धावून येतात.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक माणसाक अशी एवढी मदत करतात की माझ्यासाठी तर ते नाही, शब्दच नाही आहे माझ्याकडे.
होय ना ताई, निवडून येतील का?
कारण बरीच वर निवडून येणार नाही, निवडून येणारच आणि आम्ही त्यांना निवडून आणणार, कारण यापुढे बेरोजगारांना काम देण्यासाठी मॅडमची आम्हाला खूप गरज आहे.
हम्म. एक दुसऱ्या ताई इथे मला दिसत आहेत.
हो.
ताई, काय नाव तुमचं?
पल्लवी कासार.
पल्लवी कासार, माझगाव?
नाही, कोलगावची.
कोलगावच्या. पल्लवी कोलगावची आहे. कोलगाव म्हणजे इथून जवळ असलेलं एक शहर, शहरानजीक असलेलं गाव आहे छोटस. पल्लवी, अं, कोरगावकर फॅमिलीमध्ये आल्यानंतर आज तू तुझं मला वाटतं काहीतरी अकाउंटचं काम सुरू आहे, तर अं, इकडे आल्यानंतर कामाचा व्याप असतो, सगळं असतं, पण अं, ताणतणाव असेल किंवा इथल्या फॅमिलीचं वागणं असेल, याबद्दल तू काय सांगशील?
हो. मला येऊन आता इथे थोडेच दिवस झाले, पण असं मला वाटते की मी ते खूप दिवस वावरले, कारण त्यांच्यासोबत प्रत्येकासोबतचा जो संवाद आहे ना, तो अशी भरपूर वर्ष झाल्यासारखा आहे मला.
हम्म.
मला वाटतच नाही की मला इथे येऊन महिना होतोय, असं कधी वाटतच नाही.
आणि मॅडम कधी आम्हाला की नाही परक करत नाही की हे आमचे कामगार आहेत त्यांना. मॅडम आम्हाला एक फुल म्हणजे फॅमिली समजतात. कधीच आम्हाला परके पण करत. आम्ही कधी पण येऊ त्यांच्या घरी, कधी पण खाणं जेवण, पहिलं आम्हाला विचारणार, तू नाश्ता केलीस, तू जेवलीस, पहिली जेव, नंतर काम कर. की असं नाही की मी मालक आहे, असं नाही. त्यांनी इतकं आम्हाला फॅमिलीत केलंय ना की ते आम्ही त्यांची फॅमिली आहे. त्यांचा मुलगा अखिलेश, ऐश्वर्या ही तर आम्ही लहानपणापासून आमच्या अंगावरच खेळली आहेत. ते दोघंही मुलं पण छान आहेत त्यांचे आणि इतकं आहे ना की त्यांच्याकडे बोलणं शब्दच नाही. पण मी एवढंच म्हणते की प्रत्येकाने विचार करून आमच्या मॅडमना निवडून आणा आणि शेवटी ते मॅडम आमचे शंभर टक्के प्रत्येक बेरोजगारांना रोजगार देणार ही मला खात्री आहे आणि आमचे मॅडम हंड्रेड पर्सेंट निवडून येणार ही पण मला खात्री आहे.
क्या बात है. अ, खऱ्या अर्थाने चुरस आता निर्माण होणार आहे, कारण या रणरागिणी सुद्धा चंग बांधलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमच्या अन्नपूर्णाताईला निवडून आणू आणू आणूच. अर्थात ते त्यांच्या भावना आहेत, जनमत सुद्धा आपण जाणणार आहोत. पण तुर्तास एवढंच सांगेन की अन्नपूर्णा कोरगावकर यांनी तेवढ्याच ताकदीने समोर समोर असलेल्या आपल्या प्रतिस्पर्ध्यांसमोर ताकदीने एक कडवं आव्हान ते आता देऊ पाहत आहे. एक गोड कन्या या परिवारात आहे, ती म्हणजे एलिडा. एलिडा जरी ख्रिश्चन असली पण या परिवारात ती एकरूप झालेली आहे. एलिडा, अं, तुला ही जी फॅमिली आहे, कोकणीत बोलशील तू, या फॅमिलीबद्दल तुझ्या काय भावना आहेत?
ती सगळे खूप खूप छान आहेत आणि मॅडम, अखिलेश, दीदी सगळेच खूप चांगले आहेत.
कोंकणी.
ती खूप सगळी बरी आसान आणि सगळी वांगडा असतान, कोण कोणाक वाईट ना आसा होय, सगळी मेळोन मिसळोन इसर रावतान आणि खरेंच ती खूप सगळी मस्त आहात मनशां आणि
तुका काय वाटतं, मॅडम इकडे आल्यानंतर तुला अं, कशा पद्धतीने बिहेव करतात?
मॅडम खूप चांगले आहेत, ते खूप बरे आहात आणि त्यांचो वागणे पण खूप बरें आसा.
Are you satisfied?
हां, येस.
तू बा बाकीच्यांना काय आव्हान करशील या फॅमिलीबद्दल? काय ऍडवाइस देशील की या फॅमिलीबद्दल कशी छान आहे वगैरे काय?
ते खूपच छान आहेत, त्यांच्याबद्दल काही सांगूच शकत नाही आम्ही.
म्हणजे ती तिचं हास्य तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते हास्य काफी आहे, कारण कोरगावकर ही अतिशय विनम्र, अतिशय संवेदनशील आणि माणसाला माणसासारखं माणुसकीचं नातं जपसणारी, ते जपणारी, चिरंतन त्यांच्या मदतीला धावणारी अशी ही परिवारातली ही लेक आहे आणि तिच्या भावना हे आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि ते माणुसकीचा शंखनाद या रणरागिणीने केलेला आहे. मैदानात उतरली आहे, अपक्ष लढते, उरून उरणार की उरून पुरणार, तीन तारखेला नक्की बघूया. तोपर्यंत मी इथंच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.